राज्यातील सर्व सरकारी आणि खासगी अनुदानित 80,000 शाळा आज शुक्रवारी बंद ठेवण्याचं आवाहन शिक्षक संघटनांनी केलंय. विरोधी आणि सत्ताधारी पक्षांमधील शिक्षक आमदारांनी सुद्धा या बंदला पाठिंबा दिलाय. त्यामुळे प्रशासन आणि शिक्षक संघटना आमने सामने उभे ठाकल्याचं चित्र निर्माण झालंय. बंदमध्ये सामील होणाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्याचा आदेश माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिल्यानंतर सुद्धा शिक्षकांचा आंदोलनाचा निर्धार कायम आहे. दरम्यान शिक्षकांची या सगळ्या संदर्भात काय भूमिका आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
आज राज्यभरातील शिक्षक जे आहेत तर वेगवेगळ्या मागण्यांसाठी संपावर गेलेले आहे. एक दिवस ते संपावर असणार आहे. जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळेचे शिक्षक सगळे आज एक दिवस काम बंद आंदोलन करणार आहे आणि मोर्चा देखील राज्यभरात निघणार आहे. माझ्यासोबत सर, मला राज्याची सगळी परिस्थिती काय आहे, आज आंदोलन होत आहे, काय सगळी परिस्थिती असणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर या 5 डिसेंबर रोजी TET आणि संच मान्यता निर्णय 15 मार्च 2024 रद्द करणे यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे आणि धरणे आंदोलन निघत आहे. त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये परवानगी नाकारलेली जरी असली आचारसंहितेच्या कारणास्तव, छत्रपती संभाजीनगर येथे आत्ताच नुकतीच परवानगी मिळालेली आहे. क्रांती चौक येथून 2 वाजता पूर्णपणे हा मोर्चा निघत आहे. 4 वाजेपर्यंत मोर्चा राहील.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या ज्यासाठी हे शिक्षक रस्त्यावर उतरत आहेत?
आमच्या मागण्या प्रमुख ज्या आहेत तर TET जी आहे तर आम्ही आज 50-52 वर्षाचे आम्ही शिक्षक आहोत. आम्ही जेव्हा नोकरीला लागलो होतो तेव्हा त्यावेळेस निवड मंडळाची परीक्षा होती, ती आम्ही पास झालोय ना, त्यावेळेस ती पण स्पर्धा परीक्षा होती. मग आता सुप्रीम कोर्टाने एका वेगळ्या संस्थेच्या निर्णयासंदर्भाने पूर्ण भारतभरातील शिक्षक त्यामध्ये ओढलेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी या बाबीचा विचार करून, पुनर्विचार करून जे शिक्षक जी RT अंतर्गत 2009 नंतर जी अधिसूचना अंमलात आलेली आहे त्या पूर्वीच्या शिक्षकांना TET लागू करू नये ही माननीय न्यायालयास विनंती असेल.
बरं, आता राज्यभरात हा मोर्चा निघतोय, किती संघटना सहभागी असणार आहे, किती शिक्षक असणार आहे आणि किती शाळा बंद असू शकतात, एक अंदाजे आकडेवारी काय असेल?
एक महाराष्ट्रभरातील जवळपास बहुतांश शाळा यामध्ये सहभागी असणार आहे. काही संघटना मुद्दामून या बाबीला खोडा घालण्यासाठी या ठिकाणी विरोध करत आहे, संघटना आणि शासनामध्ये दुही करण्यासाठी, परंतु एकूण ती संघटना ह्या यामध्ये सहभागी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हा मोर्चा निघेल.
हे होते शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि आज राज्यभरात शिक्षक काम बंद आंदोलन करणार आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांवर मोर्चा देखील काढला जाणार आहे. मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhaji.